त्या स्त्रीला दगडमार होण्यापासून वाचवलं. त्याचा दुसरा जो भाग आहे तो हा आहे, देवाचा उद्देश न्याय आहे, सूड घेणं नाही. देवाचा उद्देश काय आहे? देवाचा उद्देश आहे न्याय करणं, सूड घेणं नाही. येशूने त्या ठिकाणी त्या स्त्रीचा जो आहे ना कुठल्याही प्रकारे सूड घेतलेला आपल्याला पाहायला भेटत नाही. देवाचं वचन स्पष्टपणे आपल्याला सांगतं. ब्रदर सुभाष यांनी मागच्या वेळेला देखील सांगितलं होतं, ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न विचारला आला की पापाचं वेतन काय आहे, त्यावेळेस ते बोलले पापाचं वेतन हे मरण आहे. तिने पाप केलं होतं आणि पाप केल्यामुळं तिच्या जीवनामध्ये मरण हे न्यायाच्या स्वरूपात येणं हे स्पष्ट होतं त्या ठिकाणी. पण पहा, येशूने तिच्या जीवनामध्ये काय केलं माहिती का? तिने केलेलं जे काही पाप आहे त्या पापाबद्दल येशूने तिच्या जीवनामध्ये काय केलं ना माहिती का? सूड जो आहे तो येऊ दिला नाही. आणि शास्त्री आणि पुरुषांचं म्हणणं तेच होतं. मोशेचं नियमशास्त्र सांगतं की अशांना दगड मार करून मारून टाकण्यात यावा, सूड घेण्यात यावा अशा लोकांचा. पण येशूच तसं नाही. बघा वचन वचन वाचू आपण, वचन सात कोणीतरी वाचा. योहानाचं पुस्तक आठवा अध्याय सातवं वचन.
यहुदी पुढारी येशूला प्रश्न विचारीतच राहिले. म्हणून येशू मान वर करून त्यांच्याकडे पाहत म्हणाला, ज्यांनी ज्यांनी कधीच पाप केले नाही असा एक तरी मनुष्य तेथे आहे काय? निष्पाप मनुष्य या स्त्रीवर पहिला दगड फेकून फेकू शकतो.
बघा, येशूने त्यांना किती सौम्यतेने आणि स्पष्ट त्यांना समजेल अशा भाषेत काय केलं माहिती का? त्यांच्याशी वार्तालाप केली. आणि येशू त्यांना स्पष्टपणे म्हणाला की जो कोणी निष्पाप असेल किंवा ज्याने आपल्या जीवनामध्ये पाप केलं नसेल, हेच पाप नाही दुसरं पण कोणतं पण असेल ते, लक्ष द्या. येशू त्यांना म्हणत आहे की असा कोणी व्यक्ती तुमच्यामध्ये आहे का जो निष्पाप आहे? आणि जर असल आणि जर असल तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे मोशेच्या नियमशास्त्रात लिहिल्याप्रमाणे त्याने ह्या स्त्रीला दगडमार करावा. येशूने त्यांना संधी पण दिली की तुम्ही मोशेच्या नियमाप्रमाणे ह्या स्त्रीला दगडमार करू इच्छिता, करा करा, करू नका अशातला भाग नाही, करा. परंतु कोणी करायचा? बघा वचनामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्याने आपल्या जीवनामध्ये पाप केलं नसल आणि जर निष्पाप असेल त्याने सर्वप्रथम तिच्यावरती दगड टाकावा, म्हणजे त्याने सर्वप्रथम तिला दगड मारावा.
सर्वप्रथम त्याने तिला काय करावा? दगड मारावा. आणि काय झालं माहितीये का? काय झालं माहिती का? बघा वचन वाचा, वचन नऊ वाचा, वचन नऊ.
येशू येशूचे हे शब्द ज्या लोकांनी ऐकले ते एक एक करून निघून जाऊ लागले. जे वयस्कर होते ते अगोदर गेले, मग इ- मग इतर लोक गेले. येशू एकटाच त्या स्त्रीसह तेथे राहिला होता. ती त्याच्यासमोर उभी उभी होती.
बघा, Yes, thank you. काय लिहिले वचनामध्ये? वचनामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे, हे शब्द ऐकून, कोणी ऐकले शब्द? काय शब्द होते? येशू त्या जमावातील प्रत्येक व्यक्तीला म्हणाला, तुम्ही जर मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे ह्या स्त्रीला धोंडमार करून जर मारू इच्छित असाल, जे पाप तिने केलेलं आहे त्या पापासंदर्भात, तर तुम्ही मोशेच्या नियमशास्त्राचं पालन करा. तुम्ही मोशेच्या नियमशास्त्राचं काय करा? पालन करा. आणि ते केलंच पाहिजे तुम्ही. पण पालन करण्या अगोदर ज्या माणसाने आपल्या जीवनामध्ये पाप केलं नसल अशा निष्पाप माणसाने समोर यावं आणि सर्वात पहिले तिच्यावरती काय टाकावा? दगड. तिला दगड मारावा. आणि काय झालं माहिती का? सर्वजण एक एक करून निघून गेले. सर्वजण एक एक करून निघून गेले. याचा अर्थ हा आहे की जितके जण हातात दगड घेऊन आले होते ना, त्या सर्वांनी पाप केलं होतं. त्या त्या जितके जण दगड हातात घेऊन आले होते ना, त्यांच्यामध्ये एकही असा निष्पाप व्यक्ती नव्हता की जो त्या स्त्रीला दगड मारण्याची योग्यतेचा ठरेल त्या ठिकाणी. आणि सर्वजण निघून गेले. आणि बघा वचन असं सांगत आहे, वचन स्पष्टपणे ह्या ठिकाणी हे सांगत आहे की येशू एकटा राहिला. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का येशू एकटा राहिला म्हणजे काय? येशू हा निष्पाप होता, येशू हा निर्दोष होता. येशूने त्याच्या जीवनामध्ये पाप केलेलं नव्हतं. आणि येशूला मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे त्या स्त्रीला दगडमार करायचा पूर्ण अधिकार होता. पण तुम्हाला माहिती आहे का, येशूने त्या प्रकारे त्या स्त्रीशी वर्तन केलं नाही. येशूने काय केलं माहिती का? येशूने त्या ठिकाणी ती जी स्त्री आहे ना, त्या स्त्रीचा योग्य न्याय केला. त्या स्त्रीचा काय केलं माहिती का? येशूने त्या स्त्रीचा योग्य न्याय केला. आणि लक्ष द्या, येशूने न्यायालयीन पद्धतीने दोषारोप करणाऱ्यांना विचार करायला लावले की ते स्वतः पापी आहेत आणि यामुळं खरं न्याय स्पष्ट झाला. अनेक वेळा काय करतो माहिती का आपण? अनेक वेळा आपण दुसऱ्यांकडे बोट करतो. अनेक वेळा आपण जे आहे ना दुसऱ्यांना दोषी ठरवतो. अनेक वेळा आपण जे आहे ना दुसऱ्यांचा न्याय लवकर करतो. ज्याने आपलं वाईट केलं असतं ना त्याच्याकडे बोट आपला लवकर जातो. पण कधी आपण ह्या वचनाला घेऊन आपल्या स्वतःचा विचार केलेला आहे का की आपण देखील अशाच प्रकारे नाही, अशा प्रकारे तर वेगळ्या प्रकारे चुका केलेल्या आहे, पाप केलेलं आहे आणि आपल्याला दुसऱ्यांना असा बोट दाखवायचा अधिकार नाही. ह्या ठिकाणी शास्त्री, परुशी, इतर जे काही लोक होते ना त्यांनी त्या स्त्रीकडं असा बोट दाखवला होता, दगड हातामध्ये घेऊन. हा, आणि आम्ही खरं आहो हे दाखवण्यासाठी त्यांनी मोशेचे नियमशास्त्र पण त्या ठिकाणी क्लेम केलं होतं. म्हणजे आम्हाला कोणी आता काय करू शकत नाही, आम्हाला कोणी खोटं साबित करू शकत नाही, आम्ही जे म्हणतो ते बरोबर म्हणतो ना, आम्ही जे म्हणतो ते आम्ही करणारच आहे. अशा अनुषंगाने ते लोक तिथे आले होते त्या स्त्रीकडे असं बोट करत. तुम्हाला माहिती आहे का चर्च, कधी कधी आपण पण असंच करतो. आपण दुसऱ्यांकडे बोट लवकर करतो, पण ज्यावेळेस आपल्या स्वतःची वेळ येते ना, आपण आपला न्याय नाही करत. आपण म्हणतो नाही नाही मी असं का केलं, कारण त्याने असं केलं म्हणून मी असं केलं. आपण खूप बहाणे, आपल्याकडं त्यातून सुटण्याकरता खूप बहाणे असतात आपल्याकडं. तिने तसं केलं म्हणून माझ्याकडून, म्हणून मी, म्हणून तिने असं केलं तर मी असं केलंच नसतं, केलंच नसतं. अरे हो, आपण अशाच प्रकारचे बहाणे देतो नेहमी आणि आपण आपल्या स्वतःला त्यातून सोडवण्याचा प्रयत्न करतो. पण आपण आपण काय चुका केलेल्या असतात, आपल्याकडनं काय हे आपण कधी लक्ष देत. येशूने ह्या ठिकाणी लक्ष द्या, वचन सांगतं की सर्व लोक निघून गेले, येशू एकटाच निष्पाप त्या ठिकाणी होता. येशूला तिला शिक्षा देणं अतिशय माहिती आहे तुम्हाला, त्याला तो अधिकार पण होता, सोपं पण होता, पण त्याने तसं केलं नाही. त्याने सूड उगवलं नाही, त्याने तिला क्षमा केलं. त्याने त्याने तिला जे आहे ना, लक्ष द्या, त्याने त्या स्त्रीवरती दया दाखवली. आपण दया दाखवतो, आपण क्षमा करतो. विचार करा, आपल्या आजूबाजूला अनेक घटना घडतात.
आपण आपल्या परिवारामध्ये अनेक घटना घडतात, आपल्या बरोबर अनेक घटना घडतात, पण अशा वेळेला आपण त्या व्यक्तीला देवाच्या दृष्टिकोनातून किंवा देवाच्या हातात आपण देतो का, किंवा देवाच्या दृष्टिकोन आपण बघतो का? आपल्याला त्या व्यक्तीला देवाच्या दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे, देवाच्या हातात त्या व्यक्तीला देणं गरजेचं आहे. आपण त्याला आपल्या हातात घेतो ना, आपण त्याच्याकडे असं बोट करतो, त्याला नाव ठेवतो, त्याच्याबद्दल बऱ्याच गोष्टी सांगत फिरतो आपण इकडे तिकडे. काही गरज नाही आपल्याला त्या गोष्टी करण्यासाठी, आपल्याला देवाने निवडलेलं नाही. आणि म्हणून आपण वाचलं पाहिजे ह्या सर्व गोष्टींपासून. तिसरं.